पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि दिव्यांग भवन फाउंडेशनच्या वतीने आयोजित पर्पल जल्लोष 2025 दिव्यांग हा उत्सव करण्यात आलेला आहे. तर आपल्यासोबत इंस्टाग्रामवर फेमस नंदन म्हणजेच आईच्या हातचं माझ्या आवडीचं असे इन्फ्लुएन्सर आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. नंदन, तुम्हाला कसं वाटतंय या महोत्सवामध्ये आल्याबद्दल?
या महोत्सवात आल्याबद्दल म्हणजे मला म्हणजे खरंच खूप वेगळा वेगळा आनंद वाटतो आज मला. आज माझ्यासाठी खूप मोठी संधी आहे खरं तर. आज निलेश सरांमुळे मी आज इथे येऊ शकलो. आज त्यांच्यामुळे मला ही परफॉर्मन्स करायची संधी मिळाली. म्हणजे मी त्यांना खूप धन्यवाद देतो. मी फक्त त्यांचे आभार नाही मानू शकत, मी त्यांना धन्यवाद धन्यवाद देतो खूप. आज त्यांच्या म्हणजे त्यांना आज मला आज खरंच नमस्कार करावा असंच वाटतंय. आणि इतक्या मोठ्या लोकांसमोर मला आज संधी मिळाली. खरंच खरंच खूप खूप धन्यवाद.
काय सादरीकरण केलं तुम्हाला, जे परफॉर्मन्स तुम्ही करण्यात आली त्यामध्ये काय तुमचं सादरीकरण होतं?
मी पु ल देशपांडेचं जे मी आणि माझे शत्रुपक्ष आहे त्यातला जो घरबांधणीचा जो प्रसंग आहे त्याचं मी आता सादरीकरण केलं.
तर तुम्हाला लिहायला आणि वाचायला तुम्ही आवडतं, काय सांगाल जे आणखी दिव्यांग आहेत त्यांना काय आव्हान कराल?
मी माझ्यासारखे जे दिव्यांग आहेत त्यांना एवढं आवाहन नक्कीच करेन की तुमच्याकडे जी कला आहे ते तुम्ही ओळखा आणि समजा काही अडचण आली तर त्याच्यावर आपण मात करू शकतो. आपल्याला ज्या अडचणी असतात त्याच्या आपण विचार करून नक्कीच मात करू शकतो. प्रयत्नांनी, विचारांनी आणि अभ्यासांनी डिसेबिलिटीवर आपण नक्कीच मात करू शकतो आणि खूप पुढे जाऊ शकतो, एवढं नक्की. आणि आपले जे ध्येय आहे ते गाठण्यासाठी खूप प्रयत्न करा, एवढे मी नक्कीच सांगेन.
एवढ्या मोठ्या व्यासपीठावर तुम्हाला जी संधी मिळाली आहे सादरीकरणाची, याबद्दल कसं वाटतंय, मला काय भावना आहे?
म्हणजे आज मी काय काय म्हणते, कृतज्ञ कृतज्ञ असंच म्हणावं लागेल. मी काय फार मोठं नाही, पण आज मला खूप छान वाटतंय, खूप छान वाटतं. कृतज्ञ एवढंच म्हणेन.
तर आज काय आईच्या हातचं खाल्लेलं आहे नंदननी?
आज आईच्या हातचं नाही, आज मी फक्त आईच्या हातची फक्त चहा पोळी खाल्ली आज, कारण आज कार्यक्रमाला यायचं होतं, त्यामुळे आज आईच्या हातचं नाही, फक्त आज फक्त नाश्ता आईच्या हातचा होता.
तर नेहमीच आपण नंदनचे व्हिडिओ हे इंस्टाग्रामवर बघत असतो. आपल्यासोबतच नंदनच्या आई सुद्धा आहेत. नेहमीच नंदन सांगतो की आईच्या हातचं माझ्या आवडीचं. काय भावना आहे तुमच्या, एवढ्या मोठ्या व्यासपीठावर नंदन यांना सादरीकरण करण्याची संधी मिळाली, काय सांगाल?
आई म्हणून एक अभिमानाचे क्षण तर आहेतच आणि हा कुठे दिव्यांग आहे किंवा स्पेशल काही विशेष गरजा लागतात हे आम्ही पूर्ण विसरून जातो. जेव्हा एवढ्या मॉबमध्ये त्याला कार्यक्रमासाठी बोलवलं जातं आणि एवढं मोठं स्टेज दिलं जातं, तो आमच्या आयुष्यातला जल्लोषच असतो आणि खूप आनंददायी क्षण आहेत हे आमच्यासाठी. आणि आजकाल आम्हाला नंदन किंवा अजितची आई म्हणून ओळखलं जातं, तो अभिमान जास्त वाटतो.
तर आपल्यासोबत होते फेमस Influencer अजित उर्फ नंदन कुंठे. तर यांच्याकडून त्यांनी असं म्हटलंय की आज एवढ्या मोठ्या व्यासपीठावर त्यांना सादरीकरणाची संधी मिळाली. डिसेबिलिटी जरी असली तरी तुम्ही तुमच्या जीवनामध्ये काहीतरी करणं, कर्तृत्व दाखवणं गरजेचं आहे. कॅमेरामॅन भानदास हिवराळीसह चैताली साटोडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.